ह्या पहिल्या अंबर्जे बोगद्यात शिरण्यापूर्वी आपली मराठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे या समृद्धी महामार्गावर हा आला पहिला बोगदा, अंबर्जे tunnel, अंबर्जे बोगदा.
हो.
त्या अंबर्जे बोगदा जिथे संपतो त्या बोगद्याच्या मागच्या बाजूला खूप सुंदर अशी गेटवे ऑफ इंडियाची चित्रकला रेखाटलेली आहे. ती या व्हिडिओत का दाखवली नाही, परंतु जुना व्हिडिओ आपण पाहिल्यास आपल्या नजरेत येईल. अंबर्जे tunnel सर्च केल्यास किंवा शोधल्यास.
टाकीच्या कॉकला हात बीत लावला नाही ना? तुला काय माहिती का?
अशा प्रकारे हा आला आपला या समृद्धी महामार्ग दुसरा बोगदा. या बोगद्याला काय कुठे नाव लिहिलेले नाही, परंतु माझा जो अंदाज आहे, मला हे, मी जेव्हा आलो त्यावेळेस मला सांगितलं, मी आता विसरलो नाव, पण जर तुम्हाला कोणाला या बोगद्याचं नाव माहिती असेल तर कृपया कमेंट्समध्ये नमूद करावे हा कुठला बोगदा आहे ते. हा समृद्धी महामार्गावर दुसरा बोगदा.
तिसरा बोगदा, मेन बोगदा अजून बाकी आहे. नॉन स्टॉप tunnel के मुंबई.
अबा फोन देतील तेव्हा ना पप्पांच्या मोबाईल
सरलांबे.
आणि हा आला आपल्या या समृद्धी महामार्गावर तिसरा बोगदा, सरलांबे बोगदा. व्हॅली फ्लॉवर ब्रिज संपल्या संपल्या तिसरा बोगदा सरलांबे बोगदा, सरलांबे tunnel.
गेलं.
Emergency exit.
कशी काढू? हा ना, मामा मामाकडनं मागू. एवढं सुट तरी बसते. हे बाबू घे काढ. आतमधली गरम गरम हवा बाहेर पडते.
खड्डे पडलेत खड्डे.
आणि कदाचित हा कसारा घाट असावा ज्या घाटातनं आता सध्या आपला प्रवास सुरू होते.
वाशाला
एक्झॅक्टली मला माहीत नाही नक्की काय ते, परंतु असा अंदाज आहे हा कदाचित कसारा घाट असावा.
सम्राट महाराष्ट्र समृध्दी महामार्ग.
आपल्याला माहिती असल्यास जरूर कमेंट बॉक्समध्ये मत करावे. आणि आता समोर आपल्याला या महामार्गावर चौथा हे बघा, या ठिकाणी समृध्दी महामार्गावर उभ्या असलेल्या गाड्या जे आजूबाजूला निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी उभे आहेत.
कसारा घाट
कृपया अशा प्रकारचे वाहने या महामार्गावर उभे करू नये आणि आपली या म्हणजे जे काही नियम आहेत ते फॉलो करावे, इतकंच सांगणं आहे.
कशी महामार्गावर थांबले. वाव. इगतपुरी बोगदा. बोगद्यात वाहन पार्क करू नका, दंडनीय आहे.
आणि समृध्दी महामार्ग हा शेवटचा पाचवा बोगदा इगतपुरी बोगदा जो आठ किलोमीटर आहे आणि आठ मिनिटात या बोगद्यातील प्रवास आपण पार करू शकतो.
आज सीसीटीव्ही कॅमेरे में बाप रे
विशा विचार करा, आठ मिनिटात पूर्ण कसारा घाट आपला पार होतो.
नेचर इगतपुरी, चलो साइड से.
Finally we are out.
Matching matching.
Oh yeah.